रुको जरा, सबर करो.
सगळ्यांच्या मेहनतीची वाट लावून ठेवली आहे पावसाने. दुपारी भर उन्हामध्ये सगळे लोक रांगोळ्या काढत होते आणि आता तुम्ही बघू शकतात की रांगोळी ऑलमोस्ट कंप्लीट झाली आहे, पण आणि आता पाऊस आलाय. आई ग, एका वडिलांची धडपड आपल्या मुलाची रांगोळी वाचवण्यासाठी. प्रत्येक रांगोळीची वाट लागली इथे.
BMW logo.
आई ग, तरी पण सगळे होप्स ठेवून बसलेत की वाचेल आमची रांगोळी. कोणी बॅनर घेतले तर कोणी ताडपत्री घेतली आहे.
सगळ्यांच्या मेहनतीवरती पाणी गेलं आहे, ताडपत्री नाही.
पूर्ण रांगोळी धुवून गेली. लहान लहान मुलं तर आता भिजायलाच लागलेत. पूर्ण रस्ता धुवून निघालाय.
एवढी छान रांगोळी काढली तरी ह्या पावसामुळे आमची रांगोळी गेली. हा आमच्यासोबत होता, हा होता.
या पावसाने आमच्या
पण काय काढलं होतं रांगोळीमध्ये? रांगोळीमध्ये काय काढलं?
तर आम्ही रांगोळीमध्ये फटाके व कंदील, दिवे अशी काही दिवाळीच्या गोष्टींची आम्ही रांगोळी काढलेल्या. पण आता काय करू शकता, त्या पावसाने आमच्या सगळ्या रांगोळ्या वेस्ट केल्या आहेत. सो.